Saavi Dhairyaच्या मैत्रीत पडणार गैरसमजाची ठिणगी, दोघे पुन्हा होणार एकमेकांपासून दूर. julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता एकीकडे Dhairya आणि Saaviची मैत्री फुलताना दिसते, पण या फुलणाऱ्या मैत्रीला नजर लागणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Saavi आहे ती काही माणसांशी बोलत असते. तिने आपला चेहरा लपवलेला असतो आणि ती म्हणते की हे पैसे त्या व्हिडिओसाठीचे. आणि तेव्हा तिथे पोहोचतो Dhairya की नेमकं ती मुलगी कोण आहे हे बघण्यासाठी. आणि जेव्हा मास्क तो उतरवतो तेव्हा तिथे Saavi असते. तो तिथे Saaviला बघून खूप हैराण होतो आणि तिला म्हणतो की Saavi Naik, हे सगळं करून तुला काय मिळालं? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. श्रमदानचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यावरूनच आता Saavi आणि Dhairyaमध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे. त्यांच्या फुलणाऱ्या मैत्रीत गैरसमजाची ठिणगी पडलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairyaच्या मनात निर्माण झालेला गैरसमज Saavi कशी दूर करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.